नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारं फोडणीचं वरण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. तुम्ही अगदी ह्या नुसत्या फोडणीच्या वरणाबरोबर अगदी लोणचं पापड असेल तर अगदी पोट भरून जेवाल असं हे वरण तयार होतं. तर आज आपण तुरीच्या डाळीचं फोडणीचं वरण बनवणार आहोत. एक वाटी तुरीची डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनटं भिजवून घेतलेली आहे. पाव चमचा हळद, एक अर्धा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ अगदी छान मऊसर अशी शिजली जाते. डाळ शिजेपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी ओलं खोबरं, चार ते पाच लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, थोडंसं पाण्याचा वापर करून वाटण अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे वाटण छान बारीक असं आपलं वाटून झालेलं आहे आणि आता डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता डाळ छान मऊसर अशी शिजलेली आहे. इथे मी डाळ पातेल्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. तुम्ही कुकरमध्ये शिजवून घेतली तरीसुद्धा चालेल. डाळ शिजल्यानंतर आपण एकदा ती घाटून घ्यायची, म्हणजे डाळ मिळून येते. गरम असतानाच डाळ छान घाटून घ्यायची, म्हणजे वरण छान आपलं मिळून येतं. डाळ शिजवल्यानंतर तुम्ही जर अशीच फोडणीला दिली तर मग पाणी, डाळीमधलं पाणी वेगळं होतं आणि डाळ वेगळी होते. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, डाळ शिजल्यानंतर ती घाटूनच घ्यायची. तर इथे आता आपण तुम्हाला वरण कितपत पातळ किंवा घट्ट हवे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता. तर इथे साधारण आपण दोन वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता पाणी आपण डाळीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. फ्रायपॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान कडकडीत असं गरम करून झाल्यानंतर अर्धा चमचा आपण मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर आपण इथे चार ते पाच कढीपत्त्याची पानं हाताने अशी तोडून घ्यायची. तर इथे आपण एक लाल मिरची घेतलेली आहे, बेडगी मिरची, फक्त रंगासाठी आपण घेणार आहोत. आणि दोन हिरव्या मिरच्या आपण बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे आपण फोडणीमध्ये लसणाचा वापर न करता आपण जे आपण वाटण तयार करून घेतलं त्याच्यामध्ये आपण लसणाचा वापर केलेला आहे. एक टोमॅटो बारीक चिरलेला, फोडणी छान खमंग आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी आपण परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर फोडणीमध्ये लसणाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. फोडणी छान खमंग करून झाल्यानंतर आपण दोन चमचे आपण इथे खोबऱ्याचं वाटण जे तयार करून घेतलेलं आहे ते आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, आपण वरण शिजवताना सुद्धा हळदीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण पाव चमचाभर हळदीचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी आपण परतवून घेणार आहोत.
फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे फोडणीचं वरण तयार होतं. तर इथे आता फोडणी आपण डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. ज्या फ्रायपॅनमध्ये आपण फोडणी करून घेतली त्या फ्रायपॅनमध्ये आपण थोडीशी डाळ टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला डाळ म्हणजे फोडणीचं वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता वरणाला आपण छान एक उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. चवीनुसार मीठ. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला दोन मिनिटभर आपण वरण छान उकळून घेणार आहोत, म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. वरण अधूनमधून अशा पद्धतीने आपण ढवळून घेणार आहोत, म्हणजे ओतून जाण्याची शक्यता असते, तर एकसारखं असं वरण छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता वरणाला छान एक उकळ आलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर सर्वात शेवटी वापरायची, म्हणजे छान असं स्वाद येतो. तर इथे आता आपलं हे छान खमंग फोडणीचं असं वरण तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.